गोष्टींचा कट्टामध्ये आज आपण ऐकूयात kolhyala drakshe ambat ही गोष्ट. एक कोल्हा असतो, तो द्राक्षाच्या बागेतून चाललेला असतो. मग त्याच्या मनात विचार येतो, ही द्राक्षे आपण खाऊन पाहायची का, कशी लागत असतील ही द्राक्षे. म्हणून तो काय करतो, द्राक्षे खाण्यासाठी पाय उंच करतो आणि हाताने ती द्राक्षे तोडण्याचा प्रयत्न करतो. पण ती द्राक्षे खूप उंच असतात, त्याच्या काय हाताला ती द्राक्षे येत नाहीत. मग तो काय म्हणतो, आता आपण उडी मारूयात म्हणजे ही द्राक्ष आपल्या हाताला येतील. म्हणून तो काय करतो, उडी मारतो. पण त्याच्या हाताला काय ती द्राक्षे येत नाहीत. तो खूप उड्या मारतो पण त्याला ती द्राक्षे तोडायला येत नाहीत. मग तो काय करतो, दमतो खूप आणि तो बसतो एका जागेला आणि तो विचार करायला लागतो, जाऊ देत, ही तर द्राक्षे आंबट दिसतात, मला नको ही द्राक्षे. असं म्हणून तो काय करतो, तेथून निघून जातो. तर गोष्टीचं तात्पर्य काय आहे, आपल्या अपयशाचे खापर इतरांवर किंवा गोष्टींवर फोडण्याऐवजी ते स्वीकारून सुधारण्याचा प्रयत्न करावा. गोष्ट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा. अशा छान छान गोष्टी पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.